अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकांचे व घरांची पाहणी करून आधार देण्यासाठी प्रणिती शिंदे शेतकऱ्यांच्या बांधावर. आमदार प्रणिती शिंदे यांची जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठक. Solapur जिल्ह्यामधील मोहोळ तालुक्यातील पापरी, कोनेरी, खंडाळी, मंगळवेढा तालुक्यातील हुन्नूर, मानेवाडी व पंढरपूर तालुक्यातील विविध गावांमध्ये तसेच मोहोळ, पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील इतर गावांमध्ये दिनांक वीस मे दोन हजार चोवीस नंतर वेळोवेळी झालेल्या वादळी वारे आणि अवकाळी पावसामुळे केळी, लिंबू, आंबा यासह अनेक फळबागांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सोबतच अनेक शेतकऱ्यांच्या राहत्या घरावरील पत्रे उडून जाऊन मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. तसेच काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काबाडकष्ट करून सांभाळलेली दुभती जनावरेही दगावली आहेत. या तालुक्यातील गावांमध्ये वाड्या वस्त्यांमध्ये विद्युत पोल पडल्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे. या ठिकाणी तात्काळ विद्युत पोल उभारून विद्युत पुरवठा सुरू करण्याची आवश्यकता आहे. पापरी या ठिकाणी वीज पडून छाया बळीराम कासार या महिलेचा व त्यांच्या घरातील गायीचाही मृत्यू झाला. दरम्यान मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा तालुक्यातील नैसर्गिक आपत्तीग्रस्त गावांची पाहणी केल्यानंतर या सर्व दुर्घटनांची गांभीर्याने दखल घेऊन तात्काळ पंचनामे करण्यात यावेत. तसेच या गावांमधील केळी व इतर फळबागांच्या झालेल्या नुकसानग्रस्तांना एकरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. तसेच ज्या घरांचे वादळ वाऱ्यामुळे नुकसान झालेले आहे त्यांना शंभर टक्के नुकसान भरपाई देण्यात यावी. याकरिता Solapur जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर व मंगळवेढा तालुक्यातील अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना तातडीने शासकीय मदत मिळवण्याकरिता संबंधितांना आदेश व्हावेत. तसेच खंडित झालेला वीज पुरवठा पूर्ववत करण्यात यावा अशी आमदार प्रणिती शिंदे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे बैठकीद्वारे मागणी केली आहे.